यानंतरची बातमी मनमाडमधून. मनमाड शहरामध्ये सध्या रस्त्याची बिकट अवस्था आहे. रस्त्यावरती खड्डे पडल्यानं नागरिकांना आता नाहक त्रासाला बळी पडावं लागतंय. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून करण्यात येते आहे. मनमाड कॉलेज रोड ते गुड शेपर्ड हायस्कूल पर्यंत रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था आहे आणि या ठिकाणाहून प्रवास करणं आता नागरिकांना फार कठीण जात आहे. हा रस्ता एकमेव आहे आणि त्याच रस्त्याची अवस्था बिकट झाल्यानं नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी.
मनमाड कॉलेज रोड ते आंबेडकर चौक जो रस्ता आहे हा रविवारचा बाजार पण या ठिकाणी भरत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्ड्याचं साम्राज्य झालं. आपण बघू शकता, मागे गुड शेपर्ड शाळा आहे आणि त्याचबरोबर पाठीमागे हा जो रस्ता आहे हा जवळजवळ 12 वर्षापासून या रस्त्याचं काम हे अर्धवट असून या ठिकाणून मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते आणि याच ठिकाणून शाळेतले मुलं देखील या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणून जा ये करत असतात. मात्र तत्कालीन जे नगर सेवक होते यांनी या ठिकाणून हा रस्ता अर्धवट केल्याने आणि तात्काळ त्याचे बिल काढून घेतल्याने हा रस्ता अर्धवट राहिला आहे आणि त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपल्याशी काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. बाबा, काय सांगाल, या रस्त्याचा किती दिवसापासून त्रास चालू आहे?
जवळ 7-8 वर्षापासून तो एकदम रस्ता नादुरुस्त झालेला आहे आणि प्रॉब्लेम की वाहनं येणार जाणार आहे त्याच्यात तकलीफ होते, दुसरं काय नाही.
या ठिकाणी दररोज किती लोक शाळा पण आहे,
तर भरपूर शाळा आहे, पुन्हा येणारे जाणारे भरपूर मोटरसायकली, गाड्या वगैरे.
रविवारचा बाजार भरतो.
मग रविवारचा बाजार इथे भरतो, त्याच्यामुळे लक्ष देणं आवश्यक आहे.
एकंदरीतच या ठिकाणी मोठं खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणावर साम्राज्य निर्माण झाल्याने शाळा असो, रविवारचा बाजार असो, या नागरिकांना मनमाड करण्याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, मनमाड.